जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे ध्रुवाचा वाढदिवस, सहावा वाढदिवस आहे. हा, ध्रुवा तयार आहे वाढदिवसासाठी. तर मित्रांनो, आणि दुसरी एक आनंदाची बातमी अशी आहे, कालच आपला यूट्यूबचा दुसरा पेमेंट झालाय. तर आपण आता आहे ना ते पेमेंटमधून थोडीशी एखाद्या कुटुंबाला मदत करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग ध्रुवा आणि मा जाणार आहे आज मदत कराय. हे हा ओके. मित्रांनो, आपण इथून थोडासा किराणा भरणार आहे आणि तो किराणा घेऊन जाणार आहे त्यांना. तर चला आता किराणा घेऊ थोडासा. मित्रांनो, आपण बाजार घेतलाय बरं का, आणि आता आपण निघणार आहे ते घराकडं, म्हणजे एक वाडीमध्ये जायचं आहे आपल्याला. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कोणत्या वाडीत आपण जाणार आहे आणि कोणते कुटुंबाला आपण मदत करणार आहे. तर चला मग. मित्रांनो, आता आपण शिवेच्या वाडीमध्ये पोहोचलोय. तर इथे एक कुटुंब आहे, आजी बाबा आणि एक त्यांचा मुलगा आहे जणू, त्यांना आपण मदत करणार आहे. तर तर चला मग जाऊ आता ते घराकडं.
मित्रांनो, ह्या बघा, ह्या पत्र्याचा ज्या घर दिसत का, हे घरामध्ये जाऊन आपल्याला ती मदत द्यायची. तर चला आता ते घराकडे जाऊ आपण. तर त्यांना आपण काही सांगितलेलं नाही का आम्ही तुम्हाला काही मदत करणार आहे किंवा काय नाही. जाणार, बसणार थोडा वेळ आणि आपण ती मदत देऊन निघणार आहे. तर चला मग बघू. चल इकडनं चाल चालतो. इथं घर बांधायचं काम चाललंय वाटत, घरकुलाची तयारी. आजी बरं आहे का?
हा बरं आहे.
दादा बरं आहे?
तुम्ही कुंभारी आता.
हा.
हा हा, आलेलो असंच फिरत फिरत.
हं.
हा
हा, तेव्हा म्हणलं जावं तुमच्या भेटून.
हा होय ना.
हा,
जेवायचा. हा
नाही जेवाय नको, जेवून आलोय तसं आम्ही.
हा हा होय.
हा, पा पाणी दे उलसाक.
आता मला काय माहित ना, रोजचे सारखा मा
हा हा हा, कोणी का जाता का घरीच असता?
घरी सांगू सुंदराचा वारलो.
घरकुल आलाय काय मंजूर होऊन?
हा वय घरकुल आलंय.
हा होय घरकुल.
अरे वा, चांगली गोष्ट आहे ना.
काय पै का चलतंय तू?
नाही नको, चूल नको, चूल नको पेटू.
हा
उद्या काय आहे?
आऊन दे जत्रा.
जत्रा आहे काय?
हम्म.
काय राहत
तमाशा.
आणि जेवाय?
जेव्हा घरी येऊन जायचा.
पोळ्या का मटण राहतं काय?
मटण.
चिकन मटण राहतं काय?
हम्म, मटणच करता जर घरी.
बरं आहे ना, बरं आहे.
येतो ना मग इकडे जेवायला.
ये झाले.
उद्या ये ना, उद्या आलो जेवाय तुमच्या घर.
हा. हा.
ये जा.
आणि आधी कुणी राहायचे?
खाली काळे काळे मस्त घरात तिथे तिथ खाली.
ये आम्ही खाली वाडीत.
इथं खाली.
हा हा
हा.
हा हा हा
तुम्ही आता सांगताय रा, त्यांचे शेजारी होतो आम्ही,
हॅलो.
हा हा
पण आता त्या घर मोडून इकडं आम्ही आणला आहे.
हा, मग इथं बांधलं काय ह्या पत्र्याला?
हा हा होय.
आणि आता घरकुल आलाय काय मंजूर होऊन?
हा आता घरकुल आला आहे.
हा हा हा, बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
हा ना.
आम्ही आहे ना थोडासा किराणा आणलाय भरून तुमच्यासाठी,
हं. हा.
हा.
<laughs>
तर तेवढा घ्या आमच्याकडून.
हा.
हा माझा मोठा पोरगा आहे, याचा वाढदिवस आहे ध्रुवाचा,
हा.
हम्म.
हम्म.
तर मग म्हणलं थोडीशी आपण मदत करू तुम्हाला, म्हणून आणलाय किराणा.
ना.
काढ हे, हे काढ बा.
याला इथं ठेवायचा.
हा तो रह ना रथ का ध्रुवा का अरे
हम्म.
रे का?
बर नको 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 रो बाबा. तो काचा रथ
त्याला मारितो काय तू?
गहू धर ध्रुवा धर असं दे आजील दे दोन्ही हात लावून.
हं, हं, दबा. हं. हं, दोन्ही हात लाव ना. हं.
मित्रांनो, आपल्याला हे घराची आहे ना कल्पना काकांनी दिलेली.
हम्म. हा हा.
हं.
काकांनाच मा विचारलेला का म्हणलं आपल्याला एखाद्या कुटुंबाला थोडीशी मदत करायची
हम्म.
हं.
तर सुचवा बुवा, तुमच्या वाडीत जर एखादा असन कुटुंब, तर काकांनी सांगितलेलं ह्या कुटुंब हाय असा असा कुटुंब म्हणून आपण मदत केली. तर काकांचं पण धन्यवाद बुवा, काकांनी आपल्याला सुचवलं म्हणून.
हं. हं.
तर मित्रांनो, आता आपण निघालोय घरी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, आपला यूट्यूबचा जे जे वेळेस पेमेंट येईल ना ते ते वेळेस आहे ना आपण कुणाला ना कुणाला फुल ना फुलाची पाकळी आपण मदत करणार आहे. त्याच्यासाठी ना तुम्ही मला सपोर्ट करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, फेसबुकला पण आहे ना मला फॉलो करा, Babu Madhe म्हणून आहे, तर तिथं पण फॉलो करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. जय आदिवासी, जय जोहार.